गुलशननगरमध्ये मुसळधार पावसाने आठ खांब कोसळले, परिसर अंधारात. बीड बालेपीर वार्ड क्र. बारा गुलशननगर परिसरात रविवारी मध्यरात्री आलेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने संतापजनक रूप धारण केले. अचानक आलेल्या जोरदार वाऱ्याच्या झोतामुळे वीज वितरणाच्या डीपीसह तब्बल आठ वीज खांब कोसळले. त्यामुळे विजेच्या केबली तुटल्या व परिसरातील वीज पुरवठा पूर्णपणे खंडित झाला. वीजपुरवठा बंद झाल्याने संपूर्ण परिसर अंधारात बुडाला असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले.
पूरा ऊपर तक.
स्थानिक रहिवाशांनी सांगितले की अनेक वेळा तक्रारी करूनही वीज वितरण
पहले डिप्पी पे बिजली गिरी मालूम है क्या?
सही.
कंपनी तसेच स्थानिक प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांना जीवघेण्या परिस्थितीला सामोरे जावे लागत आहे.
मैं मेरे सामने बोला बोले तो पहले डिप्पी फूटी. वो वो भी डिप्पी नीचे चले गई.
परिसरातील नागरिकांनी तातडीने नवीन खांब बसवून वीजपुरवठा पूर्ववत करण्याची मागणी केली आहे.
ये दोनों डिप्पियाँ चले गए पानी में.
तसेच भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी सुरक्षित उपाययोजना करण्यासाठी प्रशासनाने त्वरित पावले उचलावी, अशी जोरदार मागणी रहिवाशांकडून होत आहे.
ये खंबे भी गिर गए और उधर के भी खंबे गिर गए. वो.
ये खंबे मेरे सामने.